नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. दिग्रस शहरात अतिक्रमण हटवण्याची मोहीम जोरात सुरू. आपल्याला माहित आहे, दिग्रस शहरामध्ये नवीन बस स्टेशन ते मानोरा चौकापासून संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून तर पेट्रोल लाठीवाला पेट्रोल पंप ते तहसील कार्यालय तिकडे कॉलेज नगरपर्यंत अतिक्रमण हटवण्यात आले. मित्र, अतिक्रमण हटवण्याची कसं मी एक थोडक्यात उदाहरण देतो. सरकारचा आला गाडा आणि गरिबाचे झोपडे मोडा. तुम्हाला सांगतो मित्र, समजा दारामध्ये कपडे वाहत वाळत आहे अंगणामध्ये शिलापमध्ये, तर घरचा माणूस करता म्हणते किंवा मोठी बाई म्हणते, सासू म्हणते लेकराला, अरे बाबा कपडे काढा, ते पाणी आहे, आबाळ आलेलं आहे, कपडे काढून घ्या. तर काही ते पाण्याची वाट पाहतात, शितोडे चालू होतात तेव्हा कपडे चालू करणं करतात, काढणं चालू करतात. हे घरचे लोक काही कपडे वल्ले होतात. तसे अतिक्रमण लोक काय करतात, 2 दिवस पूर्वी ॲडव्हर्टाईज झाली, मुख्य अधिकारी अतुल पंत साहेबांनी ॲडव्हर्टाईज फिरवली गावामध्ये नगर परिषदचे, तरी यांनी काही लोकांनी काढले ते फायद्यात राहिले. अतिक्रमण स्वतःहून काढणारे फायद्यात राहिले आणि ज्याने डोजरची वाट पाहत होते, खरोखर डोजर लागते का मा टपरीला, मा घराला लागते का, मा दुकानाला लागते का, त्यांचे टपऱ्या दुकानं पाडण्यात आले मित्र. म्हणून अतिक्रमणवाले काही साधे नसतात. अहो काही काही गरीब लोक असतात, हातावर अन्न पानावर खाणं असं त्याची परिस्थिती आहे हो. दुकानदाराचं सोडा. म्हणून सगळे एका लाईनीत घेतले पाहिजे कायद्याने अतिक्रमणमध्ये. एक बापाचा, एक मायचा, एक मामाचा, एक मावशाचा, एक काकाचा कराचा नसते, परंतु तसं करण्यात आलेलं आहे. <coughs> दिनबाईचे गाले, मौनाबाईचे गाले पहा ना, 7 फूट अंदर आले होते खरा सर्वे, त्याच्यामध्ये 7 फूट अंदर आला सर्वे. आता खंबे कुठं गाळले, डीपी कुठं गाळली, पूर्ण मौनाबाईचे दिनबाईचे गाले वाचून खंबे समोर गाळले, म्हणजे गाले त्यांनी वाचवले. म्हणजे सरकार कोणाच्या बाजूला, शेवटी गरिबाच्या बाजूला नाही. तसे आपले महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग नितीनजी गडकरी साहेबांना नागपूर ते तुळजापूर मार्ग काढला, आर्नई बायपास वार्ड नंबर 1 मधून घेतला. आर्नईचा बायपास कशासाठी घेतला? त्यांचे येरमे साहेबाचं पेट्रोल पंप, येरमे साहेबाचं पेट्रोल पंप, अशोक लेआउट, त्यांच्या बीजेपी लोकांचे आपल्या हंसराज अहिर त्यावेळेस खासदार होते, गृहराज्य मंत्री होते, त्यांच्या लोकांचा फायदा करण्यासाठी लेआउटवाल्याचा बायपास वार्ड नंबर 1 मधून घेतला. आर्नईचा बायपास गावातून असते का वार्ड नंबर 1 मधून? आणि त्यांच्या इकडून या दत्तरामपूरच्या वरच्या साईडला मनपूरकडून पेंटर बाबापाशी निघणारा बायपास गावातून घेतला. म्हणजे सरकारच्या फायद्यासाठी, श्रीमंताच्या फायद्यासाठी. ह्या सरकारचं धोरण चुकीचं आहे. गरिबाचा श्रीमंताचा आला गाडा आणि गरिबाचे झोपडे मोडा, हे दुपदरी धोरण हे शोभत नाही सरकारला. म्हणून सगळे एका लाईनीमध्ये बांधा. जसे आपल्या माधुरी मडावी मॅडम होत्यात, माधुरी ताई मडावी मॅडम होत्यात, सगळे एका लाईनीत बांधले होते त्यांनी, सगळे अतिक्रमण हटवले होते. लहान असो, मोठा असो, साप एका लाईनीत वळले होते सगळे. तसं का तुम्ही वागत ना? तसं वागायला पाहिजे. त्याला म्हणते अधिकारी. गोरा खैरनार, त्याचं नाव निघते आज बी. TN Seshan, त्याचं नाव निघते आज. सांगायचं तात्पर्य, अशा अधिकारी यांना वागायला पाहिजे. मित्र, दिग्रसमध्ये नव्हे तर दारव्हा संपूर्ण साफ झाला, नेर संपूर्ण साफ होत आहे. दिग्रस मतदारसंघामध्ये अतिक्रमण हटवण्याची मोहीम चालू आहे. त्याच्यात गरिबाचंच मरण होत आहे, हातावर अन्न पानावर खाणं या लोकांचं मरण होत आहे मित्र. तरी अतिक्रमण करू नये, अतिक्रमणाच्या फेवरचे आम्ही लोक नाही. अतिक्रमण करणं म्हणजे गावात अडथळे आणणं आहे व रहदारीला वाहतुकीला अडथळे आहे. आणि अतिक्रमणाच्या समोर गाड्या उभ्या करते आणि त्याच्या समोर गाडी कुठून जाणार लोक? हे रहदारी व्यवस्थित राहत नाही. अतिक्रमण हटलंच पाहिजे या मताचे आम्ही आहोत, परंतु सगळे एका लाईनीत घेतले पाहिजे, हे झालं पाहिजे, याचं लक्ष ठेवा मित्र. म्हणून अतिक्रमणधारकांनी आपापलं अतिक्रमण काढून घ्या राहिलेलं आता, म्हणजे त्या डोजरची पावसाची वाट पाहू नका. तरी सगळ्या दिग्रसच्या अतिक्रमणधारकांना सूचना देण्यात आली होती पूर्वी. या अतिक्रमण हटवण्यामध्ये मोहीम मित्र, नगर परिषदचे मुख्य अधिकारी अतुल पंत साहेब आणि आरोग्य अधिकारी कैलास कलोसे, MSEBचे विद्युत विभागाचे अभियंता श्री बोबडे साहेब त्यांच्या ताफ्यासह प्रामुख्यानं उपस्थित होते अतिक्रमणच्या मोहीममध्ये. धुर्वे साहेबाच्या पुतळ्यासमोर शेख चांदभाईने स्वतःहून अतिक्रमण काढलं, कारण त्यांच्या अंगी कार्यकर्त्याचा गुण आहे. कार्यकर्ता ते आहे स्वतः, त्याला जाणीव आहे, म्हणून त्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढलं. शेख चांद धुर्वे साहेबाच्या पुतळ्यासमोर बांधकामचे अभियंता, सर्व नगर परिषदेचा स्टाफ त्याच्यामध्ये लागलेला होता. ठाणेदार शिवानंद वानखडे यांचे API, PSI, ASI, जमादार, पोलीस सह संपूर्ण त्याच्यामध्ये बंदोबस्त, चोख बंदोबस्त केला होता. आणि तहसीलचे तहसीलदार मयूर राऊत साहेब आणि नायब तहसीलदार, कर्तव्यदक्ष नायब तहसीलदार संदीप सोनकुसरे साहेब प्रामुख्याने त्या बंदोबस्तामध्ये हजर होते. संपूर्ण तहसीलदार, काही स्टाफ त्यामध्ये हजर होते, दिग्रसचे तलाठी, मंडळ अधिकारी आणि संपूर्ण त्या अतिक्रमण हटवण्याच्या मोहीममध्ये आज राबवण्यात आली संपूर्ण मोहीम आणि शांततेत पार पडली मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.